नाशिक येथील समाजकंटकाकडून बौद्ध समाजाच्या विरोधात विवादित पत्रक व्हायरल केल्याची घटना घडली होती. पत्रक व्हायरल करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक करत गुन्हाही दाखल केला आहे. नाशिकच्या घटनेचे पडसाद धुळ्यात उमटताना दिसून येत आहे. धुळ्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भीमसैनिकांनी एकत्र येत ठिय्या आंदोलन केलं आहे. सदरील घटनेचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोर शासन करण्याची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात भीमसैनिक उपस्थित होते.
दोन दिवसाआधी नाशिक पंचवटी येथे एका हरामखोराने जातीय द्वेषातून अनुसूचित जातील जातीतील समाजाबद्दल एक आक्षेपार्ह मजकूर छापून त्या ठिकाणी वाटण्यात आलेला आहे. ते मजकूर म्हणजे आज भारतीय संविधानातील एक एक धर्म धर्मनिरपेक्षतेला एक छेद देणारा आक्षेपार्ह मजकूर त्या ठिकाणी छापण्यात आलेला आहे. त्या प्रकरणातील आरोपींना पोलीस प्रशासन देखील पाठीशी घालत आहे. आमची पोलीस प्रशासना इथे मागणी आहे की त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून मूळ आरोपीला शोधून त्याला शिक्षा करण्यात यावी. आणि या ठिकाणी मुंबई येथे पवई या ठिकाणी एका बिल्डराच्या दबावाखाली येऊन दलित वस्तीवर सातशे ते आठशे घरांवर बुलडोजर फिरवण्यात आले व त्या लोकांना ऐन पावसाळ्यामध्ये बेघर करण्यात आले. त्याच्या देखील निषेधार्थ आज या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने एक निदर्शन आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि नागपूर दीक्षाभूमी येथे सुशोभीकरणाच्या नावाखाली तिथल्या दीक्षाभूमी प्रशासनाला दबावात घेऊन तेथे सुशोभीकरणाच्या नावाखाली खोदकाम करून अनधिकृतपणे तिथे अतिक्रमण केले जात आहे. त्या अतिक्रमण थांबून तेथील प्रशासनाने देखील चौकशी करून दोषींवर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.